आणि विष्णू चाटेला गुरुमाऊली अण्णासाहेब मोरेंनी लपवल्याचा आरोप भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाईंनी केलेला आहे. अण्णा मोरे आणि त्यांच्या मुलांनी कराड आणि चाटेला दिंडोरीच्या स्वामी समर्थ सेवा केंद्रात लपवून ठेवल्याचा दावा देसाई यांनी केला. दिंडोरीच्या आश्रमाचं सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी ताब्यात घ्यावं असं देखील तृप्ती देसाईंनी म्हटलंय.
स्वामी समर्थ सेवा केंद्र 2 आहे आणि तिथं 20च्या वर भक्त निवासांच्या खोल्या आहेत. त्या खोल्यामध्ये जे आहे ते अण्णा मोरे आणि त्यांच्या मुलांनी मिळून जे आहे ते वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे या दोघांनाही लपवलं होतं. ते दोघंही तिथं वास्तव्याला होते. त्यामुळे माझी पोलीस प्रशासन, CID आणि SIT या सगळ्यांनाच विनंती आहे की स्वामी समर्थ केंद्र 2 मधले जे काही CCTV आणि DVR आहेत ते ताबडतोब जे आहेत ते आपण ताब्यात घ्यावे, तरच तो वास्तव्याला होता की नाही हे आपल्याला समजेल.